अंबा नगरीने अर्थात amravati शहराने कर्नल अनंत प्रभाकर संगवई यांना शासकीय इतमामात निरोप दिला. सिकंदराबाद येथे भारतीय सैन्यात कर्नल पदावर कार्यरत असताना त्यांची तब्येत बिघडल्याने त्यांना पुण्याला उपचारासाठी हलविण्यात आले होते. त्यांचे तिथे निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर amravati येथील हिंदू स्मशानभूमीत शासकीय मानवंदनेसह अंत्यसंस्कार करण्यात आला. या दुःखद प्रसंगी शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
वैयक्तिक आणि आमच्या अंबापेठचे जे अमरनाथ मंडळ आहे यांच्या वतीनं ते जे कर्नल आहेत त्यांना आम्ही अगदी म्हणजे मेजर असल्यापासून जसजसे ते प्रमोशन झाले पाहत आलो आहे. पण यांचा विशेष अनुभव असा आहे की जेव्हा amravatiतनं अमरनाथ यात्रा लोक जायचे, 2 वर्ष आम्हाला अनुभव आहे की तिथे आपले लोक फसले होते, त्यांना अडचणी आल्या होत्या. तर तिथल्या एक मिलिटरीचा बेस कॅम्पमध्ये हा मेन माणूस यांनी सगळ्या अमरनाथ मंडळातल्या लोकांचं विशेष काळजी घेऊन, म्हणजे काही लोक तर अडकले होते, रात्री इथून माहीत नव्हतं कुठे आहेत, अशा ठिकाणी यांनी स्वतः जातीने लक्ष घालून तिथल्या लोकांना काढून फक्त amravatiचे आहेत बा एवढा यांनी त्यांचं जे नातं होतं amravatiचं त्या इतकं अतूट होतं. त्यामुळे अनंत संगवी कर्नल म्हणून जरी गेले तरी एक मित्र म्हणून, एक घरचा माणूस म्हणून अंबापेठवासी, अमरावतीवासी आणि मुख्य म्हणजे अमरनाथ मंडळाचे लोक, त्या सगळ्यांना अतीव दुःख आहे. त्यांच्या मृतात्म्यास शांती लाभो एवढीच आज प्रार्थना करू शकतो.
हमारे प्रभाग की शान थे, क्योंकि आज इतने मान वंदना कर्नल साहब को देना सबने, और ये तो वाकई में कि ये हमारे वार्ड की शान थे और भगवान उनको आनंद भैया अनंत में विलीन हो रहे, वाहेगुरु उनको ये दे और उनके पीछे उनके परिवार को सबको हिम्मत दे. प्रवीण भैया तो हरदम अपने भाई का उनको बहुत नाज था कि मेरे भाई कर्नल है और वाहेगुरु उनको शक्ति दे, पीछे परिवार को संभालने की शक्ति दे.
तर हे होते कर्नल अनंत प्रभाकर संगवई यांच्या निधनानंतरच्या अंतिम संस्कारासंबंधीचे सविस्तर वृत्त. amravati शहराने आज एका खऱ्या अर्थाने देशाच्या सेवेत समर्पित असलेल्या आपल्या सुपुत्राला गमावले आहे. कर्नल संगवई यांनी भारतीय सेनेत बजावलेले अतुलनीय सेवा नेहमीच स्मरणात राहील.